रील स्टार आहेत हे इंस्टाग्रामचे, युट्यूबचे.
हे आपले सजन लाल यांना आमंत्रित नारू मामा यांच्या हस्ते या ठिकाणी. राम राम मंडळी, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहे माझ्या पाठीमागे, तर आज नागपंचमी असल्यामुळे या ठिकाणी झोका बांधत आहे. तर हे फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे, जे नागपंचमीच्या दिवशी आपण झोका बांधत असतो आणि झोका खेळत असतो. तर मित्रांनो, झोका बांधण्याची तयारी चालू आहे. तर हे आम्ही बांबू जे लावले आहेत, हे 4 बांबू उभा केलेले आहेत. तर आता सध्या दोरी बांधत आहेत तर खेळण्यासाठी. तर थोड्याच काही वेळामध्ये झोका खेळण्यास सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी सर्व जमलेले आहेत बघा. तर लहान मंडळी या ठिकाणी सर्वप्रथम आले आहे झोका खेळण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
शंकर, शंकर, समर्थ, प्रेमचंद, कार्तिक, अहमद.
तर मित्रांनो, या सर्व लहान मंडळी जी आली आहे झोका खेळण्यासाठी, आपली आपली सर्व नावं सांगितली आहे. तर या ठिकाणी जे आपली मोठी मंडळी आहे ते या ठिकाणी बांधत आहेत, तर झोक्याची तयारी चालू आहे. तर या ठिकाणी सध्या आता दोरी बांधत आहेत.
आरू हे इकडून
अरे हा हा थांब थांब, बरोबर आहे, बाहेर टाका लागतं, बरोबर
नंतर
संदीप तिकडे सरकून घेते, पुन्हा इकडे टाकते.
किती
वडा वडा
तर बघत आहे मित्रांनो, या ठिकाणी पंचमीचा झोका बांधत आहेत. तर झोका बांधणं एवढं काही सोपं नाही, तर खूप हार्ड आहे. तर पाण्या पावसात झोका बांधणं म्हणजे कठीण काम आहे, तर रिस्कचं काम पण आहे. तर आपले दोन जे आपले भाऊ आहेत ते चाललेले आहेत झोका बांधण्यासाठी.
हा, असं फिरव तुझ्याकडे जरा.
मंत्रिमंडळ.
दोरी बरोबर धरा रे.
खंडू ढवळे आणि संदीप कांबळे हे चाललेले आहे वरती झोका बांधण्यासाठी.
थोडा धीरे सोडा.
तर हे आपलं इकडं गाव आहे बघा, गावाच्या शेजारी या ठिकाणी झोका बांधत आहे.
आता वडा.
या बोला.
थोडा खाली घे, ढिली दोरी करून थोडा खाली घे लाकूड, त्याच्यावर उभा टाकून तुला जाता येते.
थोडा बांधलं म्हणजे होतं का?
थोडं आम्ही ढिले, थोडं वर बाळा, खाली वर.
नाही रे, हा.
वर खाली वर, वर खाली
तुमची दोरी व्हायची,
वर खाली.
त्याच्यावर पाय ठेवून द्या, त्याच्यावर पाय ठेवून द्या, लाकडावर आम्ही धरून राहतो इथे.
कधी बी जाऊ लागले मी ना.
दोरीचं टेन्शन घेऊ नको तू, तू वरी जा एक बाळा, वरता येते बरोबर.
त्याच्या लाकडावर पाय ठेवून द्या ना.
लाकडावर पाय ठेवून वरी जा.
आपल्याला
लाकडावर पाय ठेवून द्या. मला संदीप बरोबर दिला होते मायला.
आणि तर तेव्हाच बोलते आपलं हा
वरी चढता नाही आता? नाही, वरी चढता लाकडा
लाकडा पाहिजे.
तुझ्यावर दोरी टाईट धरा रे.
काय लाकडा पाहिजे? ए धर रे पलीकडून बारक्या.
तेवढं कोण देणार मला देणार.
पक्की धर, खाली नको.
हा लाकडावर पाहिजे.
हा जा वरी जा तू बेचा नाही नाही आता होय पलीकडे, आता वडता.
तू काय केला का
आता उचलता येईल आता.
हा आता वडता.
मग बेच्यातच राहावं लागते.
आता जमती उचलायला.
तुला सपोर्ट आहे, दोरी सोडणार आम्ही.
त्या दोरला बी धरलं तर काय जाणार पुन्हा.
घेतला आता त्या हाताजवळ ह्याच्या बंबूर उभा करणार
हा मग तू वडा आता.
हा
तर ह्याच्यावर हे होते
दोरी वडणार आता. नाही
तू हात लावला तसं ढिला सोडा लागते त्याला.
एक काम कर ना, हा रिकाम दोरी द्या, रिकाम दोरी.
तुला तुला
रिकामी दोरी द्या, बांधा एका हातात द्या. रिकाम दोरी द्या.
त्याला
नाही तर लांब करू ते.
नाही
आलं दोरी आणि हे आलं दोरी.
त्या दोरीला बांधून वर उचल.
गाडी होते.
संदीपराव ह्याला सोडून टाक ना मग. हे भागरी काय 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 कामाचं नाही.
पहिला
जवळ कर सगळे.
तुम्ही सोडा.
हे सोडू का ढिली?
खाली चालेल, खाली.
हे हाताची दोरी ढिली सोड नका.
गाडी
आता काय कर उगा अटकाव त्याला पेस टाक.
असं सोडता येते असं टाकून.
हा राईट झालं. वडा करे तुम्ही वडा लागतो का?
नाही नाही ओढा लागते त्याला बी.
तुम्ही वडा लागते रे दोरी.
त्याला पाहिजे ते दोरी तिथं ढिली व्हायली तुझी दोरी.
काय एकट्यानं वडा रे. चल वर.
थांब थांब, धर, धर, येतो, धर, धर.
ए नाही नाही
त्याला काहीच नाही, ते तर मी नाही.
ज्ञानोबा.
आता जातो का शिडी उचल, इकडे जातो का त्याला लागून शिडी धरता आम्ही.
ए नाही. हा खाली ना चप्पल काढ, चप्पल काढ. त्याला सीट करा फक्त.
नाही नाही पडतो ना तू डायरेक्ट होते कसं
येऊ किती चार जण धरायला होता आम्ही. ज्ञानेश्वर मुरमुंडे का रे.
ज्ञानेश्वर खरोडे वर चढत आहेत दोरी बांधण्यासाठी, झोक्याची दोरी. तर ते एक्सपर्ट आहेत दोरी बांधण्यासाठी, झोका बांधण्यासाठी.
दोन्हीकडे पाहिजे.
काय करणार आहे?
तर त्यांना आमंत्रित केलं आहे या ठिकाणी झोका बांधण्यासाठी.
काय करणार?
मधातून बांध, मधातून.
आमंत्रित करले आहे त्याला 551 दिलेले आहे बक्षीस. आता नारळ फुटण्याचा कार्यक्रम चालू आहे.
तर
उदबत्ती अगरबत्तीचा ते कार्यक्रम बघले नसेल. आमचा झोका इकडे आमच्या इकडे असंच असते.
ह्याच्याकडे पकड ना कॅमेरा, बोलायला दोन गोष्टी बोला.
नाही दोन गोष्टी बोलून आमचा नारायण उपाध्यक्ष इथला सचिव माणूस, तिकडे आमचा ते सरपंच आमच्या गलीचा, इकडे आमचे झोक्याचे अध्यक्ष,
ह्याच्याकडे पकड ना. हा, दोन गोष्टी बोलायला ते बरं. एक फुगा थोडी जाते लगेच इकडं.
झोक्याचे अध्यक्ष कोण आहेत?
झोक्याचे अध्यक्ष
हे झोक्याचे अध्यक्ष साईनाथ.
नाही रे बा,
तो फुग्यात एक्सपर्ट माणूस तिकडे.
फुगा कोण झोका तोडणार हे ज्ञानेश्वर?
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर देशटवाड हे फुगा मारून झोका बांधणार आहे.
फुगा
इकडे फुगा मारा नाही आणि मारत नाही फुगा.
असं घेऊन हे करावं वाटायला.
असं घे ना. आता मला का हातात का जोड देता की तुम्हीच सोडू का मग लाकूड डोसक्यात पडते मग.
तुला रुमन काय कळायला नाही.
त्याला ते हे एक पेत माहित आहे फुग्याला कसं गाठ मारायची.
थांब थांब
नाही त्या हातात घे, जाऊ दे डायरेक्ट तसं टाक.
पुरा मॅडम होती तुमच्यामुळे
टाकून दे तसंच,
ते कसं सोला हातातला आता.
टाकून दे तसंच.
रुमन पेच माहित नाही मग याला.
तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तर रोमन पेच मारत आहेत.
हे खूप अवघड आहे हे बांधायला, असं सांभाळा त्याला वर त्याला.
तर
कमी डेंजर आहे का?
हे खूप हार्ड आहे, झोका बांधणं म्हणजे काय सोपं नाही आहे.
आमच्या आटवाले
52 फूट उंची आहे म्हणा.
52 फूट उंची आहेत आमचे नारायणराव काय सांगायला आठवाले
हे पूर्ण 52 फूट उंची आहे बघा, पूर्ण झोका जे आहे.
51 फुटाचा पाईप आहे म्हणा.
ते तिकडे संजू मागडे सांग
याचा मजा काय का मला भाजायचं.
आणि वरी दोन जाऊन कसे बसलेले आहेत आमचे टायगर श्रॉफ.
त्या पाण्यामध्ये झोका बांधत आहेत म्हणा. निसर्गानं साथ दिली नाही म्हणा झोका खेळण्यासाठी, असं म्हण ना काही. नुसतं सैराट काढला तिकडे पुष्पा म्हणून जंगलात.
तिकडे दे मग संजोबाकडे शरीरात काला पुष्पा काला ते दाखवू ते आमचे अध्यक्ष, गलीचे अध्यक्ष.
ए ते करार बरोबर जरा.
हा, धरले आम्ही.
हा तू धर आता, तू
आम्ही किती मिस्टर आला पण
ओढू काय?
नाही ना खंड्याला म्हणालो तुम्ही ओढा आता.
खंड्या ओढ तू.
तुम्ही दोरी जरा जरा टाईट करा ते.
टाईटच आहे तिथं त्याच्या गाडी खाली अटकली.
नाही पडना पडना लाकूड निघत नाही वाल्या.
जोर लगा के ऐसा.
झोका बघण्यासाठी
तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी झोका बांधण्यासाठी दूर दूरून आले आहेत. तर झोका कसा बांधत आहे काय नाही हे बघण्यासाठी तर गावातले जे मित्रमंडळ आहे या ठिकाणी जमले आहेत आणि काही जण या ठिकाणी वेट करत आहे झोका खेळण्यासाठी. तर बघू शकता आता काही वेळातच आता झोका बांधणं हे होईल
काय त्या लाकडा कुठं पडली
नारळ उदबत्तीचा कार्यक्रम चालू होणार आहे.
आणि
तसंच
नारळ फोडून सन्या उद्घाटन करून लगेच झोका खेळण्यास सुरुवात होईल मित्रांनो.
आमच्या गलीचे उपाध्यक्ष
तर बघा मित्रांनो, असा झोका तर आपल्या किनवट तालुक्यातच नाही तर नांदेड जिल्ह्यात पण नाही असा हे पाईपाचा झोका आहे. बघा चारी बाजूने जे पाईप लावलेले आहेत, तर बघू शकता असा झोका तुम्हाला कुठेच खेळायला मिळणार नाही,
वर वर
आमच्या
फक्त आपल्या सावरीमध्येच खेळायला मिळणार असा झोका.
आणि आमच्या अध्यक्षाचा हात पण लागला नाही, हात लागला तर
तर दूर दुरून लोक या ठिकाणी खेळा यावे. तर जे कुणी गावात त्या झोका खेळायची जे आवड असेल कुणाला तर त्यांनी येऊन या ठिकाणी झोका खेळावे.
पाणी टाकत ना चिखलामुळे.
ते मेन उपस्थित तिकडे वरचे भाषण करतील. तुम्ही गेलो का तिकडे?
तिघजण जे आहेत ते जीव आपला धोक्यात टाकून हे झोका बांधत आहेत. तर
उतरत आहे भीतीनं.
यांची तारीफ केली तेवढी कमी आहे. बघू शकता मित्रांनो,
दोघं ठीक आहे, काय म्हणाला?
उचला.
सोलं ढिलं नाही रे, त्याकडे काढ बाळ्या.
आयला खंड्या ते दोरी तिकून टाकते, तेरी जाते रे वरी पाईप पलीकडून टाकतो आपण.
हे दोरी हे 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 आम्ही ओढणारी नाही, ते अटकली रे दोरी.
हे दोरी ते वडणारी दोरी, हा वडणारी इकडे टाक पलीकडून. ते अडकली त्याला वळा ताकद पूर्ण आला.
ते नाही, ते नाही, हे दुसरी हे आलवाली.
हे बांधतो.
हा खोटं बांधा
हा ते वरी घ्या, ते दोरी टाकून दे इकडे.
घे ते. हा हा थांब आता, तू पाय काढ. हा
नाही झाली, नाही झाली.
खाली घे.
इकडे घे ना व्हिडिओ मध्ये तू.
सगळ्यांचं आपल्या युट्यूब मध्ये स्वागत आहे.
मित्र आलेले आहेत, यायला देशी दारू पहिल्यांदा दाखवण्यात येईल, नंतर झोका खेळण्यात येईल.
स्वागत स्वागत आहे तुमचं पण आपल्या चॅनल मध्ये.
दोन्ही राहू दे, दोन्ही राहू दे. हा, त्या बली आणलेली आहे.
हे बल्ली आणलेली आहे आता दुसरी बल्ली. तर हे
मधूनच लाव ना इकडे.
सपोर्ट देण्यासाठी बघू शकता तुम्ही.
हा, राईट.
उचला, उचला.
नाही, नाही, एक हात हा.
बली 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 एक बरा बली साईड
दोरी जरा, ए, दोर धर, दोर धर. इथून धरा ना, धरा.
उचला. थोडं राहिलं.
राजू इकडे.
ते दोऱ्या ढिल्या सोडायला लागते रे आता.
हे दोरी तणाव आली ना तिथं, हे ढिली सोडा.
ज्ञान दोरी सोड.
दोऱ्या ढिल्या सोडून द्या. हे दोरी काय सोडून ढिल्या सोडून द्या.
ढिल्या सोडा दोरी.
आता उचला, आता उचला.
आज ओके म्हणाले का पण?
गाण्या हातात रे बाळ्या, बाळ्या हातात दे.
बल्ली बल्ली बल्लीचा सपोर्ट.
याला या दोरीला आहे ना, हे बी दोरी एकदा येऊ लागली तर काही धरा कप.
हा हा, ती दोरी धरा.
नाही थोडी थोडी
अरे थोडं राहिले उचला तुम्ही.
राईट. दोरी काढून घ्या, दोरी काढ, दोरी काढ, दोरी काढ, दोरी काढ, खाली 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 जेव्हा दोरी काढ.
ए, दाबून धरा, दाबून धरा, दाबून धरा, त्याला दोरी खाली.
आधी बरोबर करून आता कल्याण दोरी काढता इकडे.
तर मित्रांनो लाकूड बसलेलं आहे या ठिकाणी बघू शकता.
पब्लिक अशी मावणार कुत्र्यासारखी झाली.
तर
तीन जण जीव धोक्यात घालून वरी चालले.
तिघा जणांनी हे काम पूर्ण केलेलं आहे आपला जीव धोक्यात घालून. तर त्यांचा या ठिकाणी धन्यवाद त्यांचा.
आता आमचे नरसारीचे उपाध्यक्ष तिकडून चालले.
परत एकदा तुम्हाला पूर्ण पब्लिक या ठिकाणची दाखवतो.
मला चालू
तर सर्वांचं स्वागत आहे या ठिकाणी.
तू तिकडची सोडतो, तू इकडे सरकल.
बरोबर करला मला
तर काही जर झालं याची जिम्मेदारी कोणीही घेणार नाही. तर आपला आपला जीव आपण धोक्यात घालून आपण हे काम पूर्ण करत आहे. तर धन्यवाद तुमचं.
पैसे बी देण्यात येईल म्हणा.
तर
ए, सिग्नल थांब, थांब, थांब.
हा, धरू राव मी सर.
दोरिया दोरिया
ए, थांब, आता हे कोणी केलं? खुर्ची हरी आता सोडलो.
बाळ्या, या दोरीचा काय कर असं एक हे बघ, हे रुमाल ते त्याला मार, त्याच्यावर पाय द्यायला थोडं सपोर्ट भेटते तुला. नाही नाही सपोर्ट भेटते. तर मित्रांनो आम्ही नारळ आणले, दोन चार उदबत्ती आणलेले आहेत, थोडा गुलाल आणलेले आहेत. आता झोक्या होणार आहे, त्यासाठी आम्ही नारळ फोडून कार्यक्रम समारोप करणार आहे. चला झोका आमचा मित्र मंडळ, आमचे अध्यक्ष नारायण अकरवाल ऑटोवाला, फेमस ऑटोवाले, तसेच आमचे ते उपसरपंच आमच्या गलीतले अध्यक्ष, तसेच आमचे महामंडळ ते वरचे भांडार झोके जीव धोक्यात घालून झोका बांधून दिलेले आहे. तर आमचे संदीपराव आता वरीच बसलेले आहे.
इकडे मेकॅनिकल आले ना.
आणि आमचे ऑटोवाले मेकॅनिकल शेतमालक
शेतमालक.
शेतमाल सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
हा स्वागत आहे. तसंच आता उदबत्ती आमच्या मित्राच्या हाताने भेट होतील. सजनलाल नाईक आमचे ते पत्तेवाले कुठे गेले की त्याचे बेपत्ते झाले ते तिकडे त्याला नारळ खाऊन हा ते इकडे यावाले तुम्ही.
हे सदनलाल.
हा सजनलाल आमचे ज्ञानेश्वर खरोडे कवा आता श्रावण धरले नाही पण आम्ही धरले. चला उदबत्ती पेटवा हाताने नारळाचं माझे सरपंच येतील उदबत्ती करतील.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर नारू मामा यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. तर नागपंचमीचा धोका जे बांधलेला आहे, तर या ठिकाणी पूजा होत आहे बघा धोक्याची.
तिकडे सगळ्याला
तर आपले सर्व गावकरी मंडळ या ठिकाणी जमले आहेत. तर बघू शकता सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो पूजा होत आहे या ठिकाणी बघू शकता.
ते हे पेटून आणले तिथं.
तर या ठिकाणी बघा, सर्वांना गुलाल लावण्यात येत आहे मित्रांनो.
तिथं नारळ फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे.
तर या ठिकाणी बघा, नारळ फोडण्यात येत आहे, नारळ फोडलेला आहे.
बरोबर, नारळ फुटलेला आहे. अशा नागपंचमीच्या हार्दिक तुम्हाला शुभेच्छा देण्यात येते.
तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो.
निघलेले आहेत, सगळ्याला गुलाल लावण्याचा कार्यक्रम चालू आहे.
गुलाब लावा रे गुलाब.
सध्या आमचे
तर या ठिकाणी गुलाल लावण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो.
सावरी
इथून पुढचा कार्यक्रम फुटवार चालू होईल.
चालू आहे. आणि तसेच आमचे मेकॅनिकल बी आज दुकान बंद करून इथे पते खेळण्यासाठी आलेले आहेत. इकडे बोर उपसायचा कार्यक्रम चालू आहे म्हणा.
थोडा रे बरोबर थोडा.
पहिला धोका मानकऱ्याने घ्यावा लागणार. मानकरी कोण आहे? मानकऱ्याने घ्यावा लागणार. हे तिकडे गुलाल लावून हे आमचे उद्घाटन करणार माझे सरपंच, माझे उपसरपंच आमच्या गलीचे ह्याच्यात माणूस त्याला गुलाल लावून त्याला झोक्याचं आमंत्रण केलेलं आहे. तसंच आहे झोक्याचा पाय गुन्हा कसा आहे ते आम्ही पाहत आहे.
सर्वांना या ठिकाणी गुलाल लावण्यात येत आहे, बघू शकता मित्रांनो.
इकडे इकडे झोका सुरू
तर मित्रांनो या ठिकाणी आता बघा, तर उद्घाटन झालेलं आहे या ठिकाणी.
सकाळी.
आणि आता झोका घेत पहिला जे झोका आहे ते
हे माझे सरपंच, आमच्या गलीतले सरपंच.
संजू तोटेवाड हे घेत आहेत पहिला झोका. पहिला झोका त्यांच्या हस्ते सुरू होणार आहे या ठिकाणी.
काढा, चप्पल काढा, पहिला झोका. हे सगळे इकडं.
बघा झोका सुट्ट्याला
तर बघा मित्रांनो, पहिला झोका घेतला आहे.
पहिला मानित करत आहे, आम्ही आमंत्रित करले तरी झोका घेण्यात येत नाही.
तर त्यांच्या हस्ते मान देऊन पहिला झोका घेतलेला आहे.
वरी आवाज लाकडाचा काही आवाज हे कार्यक्रम संपला त्याला
तर पहिला झोका झालेला आहे. तर लगेच
हे सुरेश रैतवाड यायचे रील स्टार आहेत, हे इंस्टाग्रामचे, युट्यूबचे. हे आता झोका चढवण्यावर आहेत. झोका खूप लांब घेत आहेत यायनं, तरी बी तर यायनं आमच्या गावामध्ये झोक्याची पद्धत बुलेली आहे, तरी बी एकच झोका आहे. हे यायनं झोका घेत आहेत, खूप लांब घ्यायले, तरी बी कुठं घसरून पडतील आम्हाला.
काम आहे मित्रांनो, जीव धोक्यात टाकून झोका घेत आहे. तर असा झोका घेणं सोपं नाही आहे. तुम्ही पण झोका खेळा, सांभाळून खेळा.
झोका खेळू देण्यासाठी आमची लय पब्लिक. हा.
मग तुम्ही चला दुसरा झोका घ्या, सुरू करा आता. तर मित्रांनो, आमचे मामा नारायण अकलवाड हे दुसरा झोका घेत आहेत. तर या ठिकाणी बघा, चालू केलेला आहे यांनी झोका. तर आता हे खूप उंची जाईल हे झोका, आता ते सुरुवात झालेली आहे. तर हळूहळू त्यांनी बस झोका काय मोठा घेतला नाही, तर त्यांना भीती वाटते या ठिकाणी, तर ते थोडासा झोका घेतलेत. तर आता दुसरा झोका जे आहेत आपले नागेश देशटवाड हे घेत आहेत. तर हे झोका खेळण्यात एक्सपर्ट आहेत. तर हे आता माल मारून आहेत. तर आता झोका कसा उंच जातोय ते बघू शकता या व्हिडिओमध्ये. तर बघा बघा आता झोका, आता हे सर्वात उंच झोका घेणारे हे आपल्या गावातील नागेश देशटवाड हेच आहेत एक्सपर्ट झोका घेण्यामध्ये. <laughs> मास्टर ब्लास्टर नागेश देशटवाड निर्व्यसनी माणूस हे गावातील आपले. तर हे झोक्याचे उपाध्यक्ष आहेत. तर यांनी झोका आता खूप मोठा घेतलेला आहे. तर आता थोडा आता झोका हळूहळू घेऊन आता उतरत आहेत. तर हे आपले सदनलाल यांना आमंत्रित केलं आहे तिसरा झोका घेण्यासाठी. तर
आता घरी झाले तो नाव गेलं तिकडे.
हा? तर हे आपले देवीदास मामा आलेले आहेत या ठिकाणी इथं झोका खेळण्यासाठी. तर त्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला मामा, चला झोका घ्या, चला. हा, ते नंतर द्या, ते नंतर द्या, सध्या आता झोका खेळा.
हसू नका मला चांगलं.
हसू नका, चला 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 चला. तर हे आपल्या गावातील बघा सदनलाल हे आपले <laughs> हे सदनलाल आपले आता या झोक्यात आनंद घेत आहेत आज नागपंचमीच्या दिवशी. <laughs> झोका थोडं सांभाळून खेळा, थोडं थोडं पडले फिरले तर कोणी जिम्मेदारी कोणी घेणार नाही, स्वतः तुम्हाला दवाखाना करावा लागेल या ठिकाणी.
धर पक्की, हा?
इकडे घ्या आता.
हा.
देव पठारे आमचे दारूवाले फेमस बारवाले.
या झोक्याचे तिसरे अध्यक्ष देऊ कटारे यांना आमंत्रित केलं आहे तिसरा झोका घेण्यासाठी, सॉरी चौथा झोका घेण्यासाठी.
तर
चक्कर येऊन चक्कर आली इकडे.
तर चौथा झोका घेत आहे ते. तर हळूहळू झोका आता सुरुवात झाली आहे हळूहळू. आता झोका आता किती उंच जाते, किती उंच घेते झोका, आपण बघूया व्हिडिओमध्ये. तर स्पीड झालेली आहे, वाढत आहे स्पीड.
हा, तिकडला झोक झाला, पलीकडे झोक झाला, तिकडून एक असं तणाव द्यायला आता मग तिकडे जाईल. नाही, झोका झोका नाही.
चढीचा नाही, हे काय समजायला ताकद पाहिजे डोक्याला चढवायला.
झोका उंच राहिला तर झोका चढते. हे बारीक आहे.
धोका असा चालायला वाटायला.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर सर्व आपल्या जे झोका बांधणारी जे टीम होती त्या टीमनं झोका बांधलेला आहे, त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी आपल्या झोका बांधण्यासाठी सहकार्य केलं, सर्वांचं धन्यवाद मनापासून. तर मित्रांनो, परत एकदा नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.